शहरात दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये अज्ञात वाहनाच्या धडकेत दोघांचा मृत्यू झालाय. यातील एक घटना म्हसरूळ हद्दीत तर दुसरी घटना उंटवाडी रोडवरील खेतवाणी लॉन्स समोर घडली आहे. म्हसरूळ हद्दीमध्ये भरधाव वेगातील अज्ञात आयशर टेम्पोने दिलेल्या धडकेत दुचाकीस्वार ठार झाल्याची घटना घडली आहे. अहमद कयादुद्दीन साई वय चौतीस, राहणार अजमेर नगर, केवल पार्क, अंबड लिंक रोड असे मयत दुचाकीस्वाराचे नाव आहे. हवालदार जगताप यांच्या फिर्यादीनुसार सदरचा अपघात आठ तारखेला घडला आहे. या प्रकरणी म्हसरूळ पोलिसात अज्ञात टेम्पो चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दुसरा अपघात उंटवाडी त्रिमूर्ती रोडवरील खेतवाणी लॉन्स समोर झाला. यावेळी भरधाव वेगातील दुचाकी त्रिमूर्तीकडून सिटी सेंटर सिग्नलच्या दिशेने पायी जाणारे भारत गुलाब बहारे वय बेचाळीस, राहणार महाराष्ट्र पोलीस अकादमी यांना जोरदार धडक दिली. यात ते गंभीररित्या जखमी झाल्याने त्यांना जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. यावेळी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना तपासून मयत घोषित केले. सदरचा अपघात रात्री साडेनऊच्या सुमारास घडला. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात अज्ञात दुचाकी स्वाराविरोधात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. Saprem Marathi bureau report.